दिनांक अकरा आणि बारा अकरा जानेवारी आणि रविवार बारा जानेवारी आपण तिथे बसतोय त्याच ठिकाणी प्राथमिक फेरी होईल आणि पंधरा जानेवारीला नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सात एकांकिका या अंतिम फेरीमध्ये आलेल्या आहे त्याचं सादरीकरण होईल आणि त्यानंतर लगेच पक्षी समारंभ जो आहे तो देखील त्या ठिकाणी एकांकिका संपल्यावर होईल करोना काळामध्ये देखील आपण या सभा चालू केलं आपल्याला माहिती असेल की करोना काळामध्ये अनेक बंधनं होती पण स्पर्धा आहेत त्या आपण घेतल्या होत्या अनेक परीक्षक जे आहेत पर दे ते अनेक मान्यवर परीक्षक याच्यामध्ये सहभागी असतात हे जे सहभागी कलाकार असतात त्यांचं देखील आपण मार्गदर्शन शिधी हे कोकण कला अकादमीच्या माध्यमातून घेतो एकूण हे वेस्ट्रिक्ट जे आहे ते यू प्रोत्साहन मिला स्पर्धे मध्य निर्णय कलाकार अपने चाक दे व्यावसायिक नाटक आने संधस्थ जालावी शिवा नाटक आगे नर भगवान भव के नर हिंदी मंद

त्या संस्थेच्या माध्यमातून देखील पुढे आहे आणि त्याच्यामध्ये जो उद्देश होता की ज्या कलाकारांना रेस्पेक्ट मिळाला पाहिजे त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्यांना संधी देखील झाली तर हे सगळं या माध्यमातून आपल्याला पुढे मिळत गेलं खरं म्हणजे पहिलं पारितोषिक जे आहे एका स्पर्धेमध्ये ते आपण पस्तीस हजार रुपये व चषक हे पहिलं पालितोषिक

सर्वकृष्ण प्रकाश मिलता रंगभूमिंग सभी अंग जी है ज्यादा अपन पारित धर्मपंपड़े ज्यादा समारोह देखिए मान्यवर अलाकार दिग्दर्शक अजेरी लगता सहभागीषक ज्यादा प्रतिष्ठे की अच्छी स्पर्धा जस आगे लोकान्विका स्पर्धा हो लोकसभा तीस आई आई टी है उमेश तो है कि पुरुषोत्तम करण स्पर्धा हो स्पर्धा जी है गठा वर्षा लाभ आ स्पर्धक की बाट करशक कि तक यह स्पर्धे एक आगे महत्व है जो स्पर्धेत मिलतेम कलाकार सिलेक्ट करता तेज नाट्य क्षेत्र में क्षेत्र मालिका देखी मोटमोटा संधि जी है आज यहाँ आतार टीम ज्यादा स्पर्धे आयोजना साहब है प्रज्ञा मात्रे पण या आपल्या टीममध्ये काम करतात मोठी टीम या निर्धेच्या आयोजनामध्ये सहभागी असतात की त्याच्या माध्यमातून व्यावसायिक काम झालेलं आहे प्रत्यक्ष त्यांनी कलेचं देखील सादरीकरण म्हटलेलं आहे आणि माझ्यासोबत या रंगभूमीवर अनेक जणांनी काम केले शिवपाला असे सद्यस्थामो असे